हो.
आंघोळ केली? तनू कुठं गेले? तनू
हो.
आंघोळ केलीस? आंघोळ केलीस?
हो. हो.
भाकर खालीस?
हो.
जेवला का तू काल्या? जेवला?
हो.
तर मित्र, आज आम्ही पुन्हा बोलणाऱ्या कावळ्या ज्यांच्या घरी आहे त्यांच्यासोबत आहे. हे आहेत मंगलू काका, मंगलू मुकणे. ओके, तर ह्यांच्याच मुलीला तो बोलणारा कावळा हा भेटला होता आणि आज आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, कारण आम्ही त्याचं यूट्यूब चॅनल एक ओपन करून दिलेलं आहे. कारण खूप जण येतात, व्हिडिओज बनवतात, स्वतःच्या चॅनलवर वगैरे टाकतात. तर मी त्यांना तेच म्हटलं होतं का एक तुमचा स्वतःचा पण यूट्यूब चॅनल ओपन करा आणि बोलणारा कावळा जो एक तुमचा घरचा सदस्य आहे त्याचे व्हिडिओज तुम्ही डेलीच्या डेली टाकलेत तर ते सुद्धा व्हायरल होतील, कारण खूप लोकांना बघायला आवडतं हे. तुम्ही पण बघितलं असेल, तुम्हीही त्यांना लाईक सबस्क्राईब वगैरे केले असेल बाकी चॅनल्सला वगैरे. तर ॲक्च्युअलमध्ये ह्यांनी आता स्वतःचं चॅनल ओपन केलं गेलं आहे. तर जसं तुम्ही बाकी व्हिडिओजला, बाकी यांच्या चॅनल्सला जसं तुम्ही प्रेम दाखवलं, तसं आता ह्यांचंही स्वतःचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांनाही तुम्ही प्रेम दाखवा, त्यालाही सबस्क्राईब करा. आणि त्याच चॅनलवर तुम्हाला तनू यांची फॅमिली आणि ह्यांचा जो मेंबर आहे काळ्या, काळ्या कावळ्याचं जे नाव आहे काळ्या, तर त्यांचे डेलीच्या डेली व्हिडिओ, त्यांच्यासोबतचे व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवर नेहमीच्या नेहमी बोलणारा कावळा ह्या चॅनल्सवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आमच्या पद्धतीने जे आम्ही मदत करू शकतो, आम्ही त्यांना स्वतः यूट्यूबचं चॅनल ओपन करून दिलेलं आहे आणि त्याचे जितके पण सेटिंग्स वगैरे आहेत ते सर्व आम्ही त्यांना करून दिलेले आहेत. आता फक्त एवढंच आहे का त्यांच्या कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे, तर मदत तुम्ही त्या चॅनेलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांपर्यंत, मित्रपरिवारांपर्यंत शेअर केलात तर ते कदाचित लवकरात लवकर त्यांचं यूट्यूब चॅनल व्हायरल होईल आणि त्यांनासुद्धा काही यूट्यूबचे जे इन्कम आहे, जसे बाकी यूट्यूब चॅनेल्सवाल्यांना होतं तसं ह्यांनाही व्हायला लागेल आणि त्याच्यामुळे ह्यांची परिस्थिती थोडी सुधारेल. तर मी आशा करतो की तुम्ही त्यांच्या फॅमिलीला लाईक तर करतच असाल, तर त्यांच्या यूट्यूबला पण सबस्क्राईब करून त्यांचे व्हिडिओज पण दररोज जे येणार आहेत त्यांना खूप खूप प्रेम द्या, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हीच त्यांच्या कुटुंबाच्या वतीने. शक्यतो तो थोडे कॅमेरा शाई आहेत, म्हणजे कॅमेरा फेस करायला घाबरतात. कारण कसं आहे, ही मंडळी थोडंसं कॅमेरा कसा फेस करायचं वगैरे हे माहिती नाही. आत्ता त्यांच्याकडं फक्त एक स्मार्टफोन आहे, ज्याच्यामध्ये आम्ही त्यांचं चॅनेल ओपन करून दिलेलं आहे, ज्या त्यांच्या मुलीचा आहे,
Mukne. बोलणारा कावळा हा आमच्या घरातला एक सदस्य आहे.
एक सदस्य आहे.
कुठे भेटला तुला?
हा जंगलामध्ये भेट सापडलेला आम्हाला. पंधरा दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला.
कुठल्या महिन्यामध्ये भेटलेला?
जून महिन्यात अठ्ठावीस तारखेला भेटलेला आम्हाला.
ओके, अठ्ठावीस जूनला, इथून तीन वर्षापूर्वी.
हां, आणि
आजपर्यंत किती लोक येऊन गेले?
भरपूर येऊन गेले.
मला असं वाटतं का ते गायकसुद्धा येऊन गेले, जगदीश पाटील गायकसुद्धा येऊन गेले.
हां, जगदीश पाटील. हां.
हा,
काल्या
परंतु खाऊ देऊ ते.
काल्या खाऊ देऊ तुला? काल्या काल्या.
तर
आणि
ना हा बोलायला कधीपासून लागला?
दोन तीन महिने झाले तर बोलायला लागला आहे.
काय काय बोलतो हा?
काय आई बाबांना आवाज देतो, परतू कुठे गेलेले असं बोलतो. जे आपण बोलतो तसंच बोलतो. आणि आता आम्ही पण त्याचं चॅनल खोललं आहे बोलणारा कावळा म्हणून.
काय चॅनलचं नाव आहे बोलणारा कावळा.
तर हां,
चॅनलचं नाव आहे बोलणारा कावळा.
तर त्याला
त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि त्याच्यावरचे दररोज व्हिडिओ बघा.
आणि त्याच्या आणि त्याचे दररोजचे व्हिडिओ बघा. अरे आई कुठे गेले? काल्या खायला दिला आता बोलत नाही. काल्या आई कुठे? आई काल्या आई कुठे आहे?
काल्या, ए काळ्या, काळ्या, बाबा कुठे गेले?
आई कुठे आहे काल्या?
काळ्या बाबा.
जेवला का तू काल्या? जेवला? आंघोळ केली? तनू कुठं गेले? तनू आंघोळ केलीस? आंघोळ केलीस? भाकर खालीस?